मित्रांनो नमस्कार. आज होळी आहे आणि आपल्या सर्वांना होळीच्या सणाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. होळीचा सण हा तसा सांकेतिक आहे की आपण आपल्यामधल्या वाईट प्रवृत्तीचं दहन केलं पाहिजे आणि ते आपण करतो. अशा प्रतिकात्मक स्वरूपामध्ये आपण कुणी लाकडं जाळतात, कुणी गौऱ्या जाळतात, वेगवेगळ्या पद्धतीने हा होळीचा सण साजरा केला जातो. मला माहीत नाही की आता किती जण या प्रामाणिक भावनेने होळीला अग्नी देतात की माझ्यामधल्या वाईट प्रवृत्तीचं दहन मी आजपासून करत आहे. एक प्रथा असते, सण असतो, आपण त्याला एक प्रोसिजर म्हणून बऱ्याचदा पार पाडतो. थोडी बहुत श्रद्धाही असते, पण फार पराकोटीची श्रद्धा, काहीतरी संकल्प, त्या सणामागचा जो खरा उद्देश आहे त्याच्याबद्दलची प्रतिबद्धता ही खूप कमी प्रमाणात असते. अगदी थोडक्या थोडीच ती असते, नाही का? आणि आता तर सोशल मीडियामुळं काय झालं की हा सण साजरा करायचा, मग त्याचे फोटोज काढायचे, त्याचे व्हिडिओज करायचे आणि ते व्हायरल करायचे. जगाला हे दाखवायचं की हो, आम्ही पण सण साजरी करतो, आम्ही पण या प्रक्रियेमध्ये सहभागी असतो, आम्ही पण श्रद्धाळू आहोत. आता सगळं लोकांसाठी आणि जगासाठीच या सोशल मीडियाच्या रील्सच्या जमान्यामध्ये चालू आहे. स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबावरती संस्कार व्हावेत यासाठी, पुढच्या पिढीवरती संस्कार व्हावेत, तिला सवय लागावी यासाठी, किंवा आपल्या स्वतःच्या अंतर्मनासाठी, आपल्या आत्म्याच्यासाठी म्हणून आपण किती गोष्टी करतो हा आता खरं तर संशोधनाचा भाग आहे. सोशल मीडिया आणि रील्सच्या जमान्यामध्ये सगळ्याचशा गोष्टी त्या कॅमेऱ्यासाठीच केल्या जातात, त्या कॅमेऱ्याच्या माध्यमातून पाहणाऱ्या लोकांसाठी केल्या जातात, जगासाठी केल्या जातात. असा आजकालचा हा काळ येऊन ठेपलेला आहे. परंतु ही होळी ज्या ज्याही ज्याही वर्षी ही होळी येते, आता माझ्या जे यूट्यूबला पाहणारे लोक आहेत त्यांच्यासाठी मी हा अनुभव माझा तुम्हाला सांगू इच्छितो की हा होळीचा सण ज्यावेळेस मी लहान होतो तेव्हा ज्या पद्धतीने साजरा केला जायचा ना, तो खूप रंजक होता, खूपच रंजक होता. म्हणजे तो अनुभव आज आठवला तरी चेहऱ्यावरती स्माईल येतं, मनाला असे प्रसन्नता वाटते. आता बघा ना, आता जो कोणी आपण होळीचा सण साजरा करतो, कुठून तरी थोडे बहुत लाकडं आणतो, गवऱ्या विकत आणतो, लाकडंही विकत आणतो आणि आपण होळी साजरी करत करतो. परंतु आमच्या लहानपणी तसं नव्हतं. आम्ही लाकडं विकत आणत नव्हतो, आम्ही लाकडं चोरून आणत होतो. आणि हा लाकडं चोरण्याचा कार्यक्रम आठ पंधरा दिवस चालायचा. आठ पंधरा दिवस आधीपासून प्लॅनिंग व्हायचं की आता होळीचा सण येत आहे आणि मग आपल्याला लाकडांची तयारी केली पाहिजे. आणि मग रेखी केली जायची की कुणाच्या घरात कुठं कशा पद्धतीने लाकडं बाहेर कंपाऊंड वॉलमध्ये पडलेली आहेत आणि ती रात्री कशी चोरून आणायची, ह्याचं एक प्लॅनिंग ठरायचं. प्रत्येकाला वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या जायच्या की तू इकडची चोर, मी इकडची चोरतो, किंवा अरे बाबा इथलं मला इथं पाठवू नका, ते माझ्या शेजारचं घर आहे, मला काहीतरी म्हणतील. आम्ही नांदेडला फुलेनगरला राहायचो.
आणि फुलेनगर आता कसं आहे, फुलेनगरची प्रतिमा मला माहीत नाही, पण त्या काळात फुलेनगरची प्रतिमा म्हणजे उडाणटप्पू पोरांचा गठ्ठा म्हणजे फुलेनगर, अशी आमची ख्याती नांदेडभर होती. आणि तिथलीही आम्ही सगळी मुलं, आणि हे चोरी करण्याचा कार्यक्रम, रात्री सगळेजण झोपले की आमचा चोरी करण्याचा कार्यक्रम पहाटेपर्यंत चालायचा. मग आमचे जे ज्येष्ठ होते ते पण आम्हाला सहकार्य करायचे, आमच्यामध्ये सहभागी व्हायचे. मग ती चोरी केलेली, गोळा केलेली लाकडं अशा ठिकाणी लपवून ठेवली जायची की जिथू जिथं कुणाचं लक्ष जाऊ नये. म्हणजे एक परफेक्ट प्लॅनिंग ज्याला म्हणतो चोरीचं, ते आम्ही आमच्या लहानपणी क करायचो. खूपच मजा यायची. आणि आठ पंधरा दिवस रोज एकत्र येणं, रोज रेखी करणं. आणि कल्पना करा की ज्यां आता फुलेनगरचं कुणाकुणाला माहिती आहे मला, एक कंपाऊंडेड सोसायटी त्या काळातली, आता निघालं आहे रो हाऊसेस, बंगलोज, एक कंपाऊंडेड सोटा सोसायटीचं कल्चर आत्ता निघालं आहे. परंतु पन्नास वर्षापूर्वी मला मी फुलेनगर सोडूनसुद्धा मी मला वाटतं चौऱ्याऐंशीला फुलेनगर सोडलं, म्हणजे मलासुद्धा फुलेनगर सोडून चाळीस वर्ष झाली. आणि सोडताना मी चौदा वर्षाचा, तेरा वर्षाचा असेल, म्हणजे माझं वय वर्ष त्रेपन्न आहे, तर माझ्या वयाच्या पूर्वीपासून फुलेनगर अस्तित्वात, म्हणजे सत्तर पंच्याहत्तर वर्षापूर्वी एक कंपाऊंडेड सोसायटी ही जी संकल्पना फुलेनगरनी मांडली होती, खरोखर कौतुकास्पद आहे. आणि त्या कंपाऊंडेड सोसायटीमध्ये जेवढी घरं होती तेवढ्याच घरातली आम्ही लाकडं चोरायचो. आणि ह्याचा दुसरा अर्थ असा आहे की त्या प्रत्येक घरातला कुणी ना कुणीतरी मुलगा त्या चोरणाऱ्या मुलांमध्ये असणारच ना. समजा एक आमचं एक पंधरा वीस मुलांचं टोळकं असेल, तर त्याच्यामध्ये आमच्याही घरची लाकडं असायची शे, आणि आमच्यासोबत जे आमचे सहकारी मुलं असायची त्यांच्याही घरातली लाकडं असायची. म्हणजे हळूच सांगितलं जायचं, माझ्या घरी कंपाऊंड वॉलच्या बाहेर ते लाकूड पडलं बरं का, ते आज गपचूप तुम्ही घेऊन जावा. म्हणजे आई वडिलांपासून सुद्धा लपवून छपवून हे सगळा उपक्रम केला जायचा. म्हणजे लाकडं चोरताना स्वतःच्या घराला सुद्धा क्षमा नव्हती, तेवढा प्रामाणिकपणा चोरी करताना सुद्धा होता की आपलं सुद्धा जरी घर असेल तरी ते चोरी, ते लाकूड आपण टीप दिली जायची की ह्याच्या घरी हे लाकूड आहे, त्याच्या घरी ते लाकूड आहे, आणि रेखी केली जायची की मग कुठून जाता येईल जेणेकरून आपण सापडणार नाही. त्यातही दुर्दैवाने कुण्यातरी घरच्या माणसाला त्यातल्या ते आवाज होतो ना, माणूस आला लाकूड उचलताना, जाग यायची. मग जाग गेल्यानंतर मधून आवाज यायचा, कोण आहे रे तिकडं वगैरे, मग पळापळी व्हायची, पळून जायचं, कुणी कोणाला सापडलं नाही पाहिजे अशा पद्धतीची. बऱ्याचदा लाकडं चोरण्याचा प्रयत्न हा व्यर्थ पण जायचा, कारण कुणीतरी जाग यायची कुणाला तरी, मग ते पळण्याच्या नादामध्ये लाकूड उचलायचं राहून जायचं. आणि अडचण अशी होती की मोठीतली मोठी होळी आपली झाली पाहिजे, लक्षात आलं का? आणि त्याच्यात आता मोठी होळी करायची म्हणजे लाकडंही तेवढीच लागणार ना, तेवढी मोठ्या होळीसाठी लागणारी तेवढी मोठी लाकडं ही गोळा करायची आणि ती चोरून गोळा करायची, कारण विकत लाकडं आणून होळी करण्यात मजा नव्हती.
ते हमारे शान के खिलाफ है वगैरे होतं. चोरी करून होळी करण्यामध्ये जी मजा होती, लाकडं चोरी करून, ती मजाच काय और होती. आणि ते म्हणजे मग प्रतिष्ठेचा विषय असायचा की जास्तीत जास्त लाकडं कशी गोळा केली, ह्याच्या शिवाजीनगरपेक्षा फुलेनगरची होळी मोठी कशी झाली, अशा पद्धतीच्या चर्चा आणि अशा पद्धतीचा प्रयत्न हा होळी साजरी करताना फुलेनगरला व्हायचा. आणि दर प्रयत्नामध्ये लाकडं चोरायला जाताना यश यायचं नाही, कधी कधी प्रयत्न व्यर्थ पण जायचे. मला आता या वयात येऊन मला असं वाटतं कदाचित की आमच्या कॉलनीतल्या लोकांना माहीतच असेल ना की आता होळी आली म्हणजे पोरं लाकडं चोरणार आहेत. काही लोक लाकडं तसेच मुद्दामून राहू पण देत असतील की ह्यांना चोरी करायची संधी मिळावी म्हणून. काही लोक मात्र थोडे खुडूस होते, खुडूस असतात ना काही लोक, त्यांना आवडायचं नाही, मग ते रागवायचे, म्हणजे सगळं चालायचं. आणि त्या काळामध्ये कुणी बांधकाम आणि सेंटरिंगचं काम तर काढूच नाही, म्हणजे स्लॅबला सेंटरिंग लावतात ना ते तर काम कुणी काढूच नाही, त्यातली काही लाकडं काढून घेतली जायची. अर्थात ती लाकडं काढताना ज्येष्ठ सदस्यांचं मार्गदर्शन असायचं की थोडीच लाकडं काढा बरं का, नाही तर स्लॅब खाली येईल. म्हणजे आपण कुणाची तरी चोरी करतोय, कुणाची तरी लाकडं काढतोय, पण ती काढताना त्याचं नुकसान पण नाही झालं पाहिजे. अशा पद्धतीची सुद्धा एक सद्भावना, एक संस्कार त्या ठिकाणी केला जायचा. कारण ही जी चोरी होती ही चांगल्या भावनेने केलेली होती की सण साजरा करायचा आहे आणि ते याच पद्धतीने करायचं, त्याच्यामध्ये काही कुणाचं नुकसान करण्याचं, कोणा कुणाचं तरी कुणाला तरी इजा पोहोचवण्याचा असा काही उद्देश नव्हता. उद्देश हा सण साजरा करण्याचा चांगला उद्देश असल्यामुळं इतरही लोक आम्हाला मार्गदर्शन करायची. मग ज्या लोकांनी ती लाकडं चोरू दिली नाहीत किंवा ज्यांनी तर लाकडं चोरताना थोडासा खडूसपणा दाखवला, थोडासा त्रास दिला, त्यांच्या नावानं मग होळीच्या भोवती बोंबा मारल्या जायच्या. त्यांच्या नावाने होळीच्या भोवती बोंबा मारण्याचा कार्यक्रम नाव घेऊन व्हायचा. त्याच्यामुळे लोकही घाबरून राहायचे की बाबा दोन लाकडंच ह्यांनी नेले तर नेऊ द्या, परंतु त्या होळीच्या दिवशी सार्वजनिक आपल्या नाव घेऊन बोंबा मारण्याचा कार्यक्रम होऊ नये याची सुद्धा काळजी लोक घ्यायचे. पण खूप मजा होते. तशी होळी तशी मजा आत्ताच्या या मुलांना नाही आहे. यांच्या घरी घरची ज्येष्ठ मंडळी काय आणायची ते आणतात आणि होळी साजरी करतात. तो आम्ही जी होळी साजरी केली ना ती खरंच काय होती, खूप मजा यायची, खूप मजा यायची. आता कदाचित फुलेनगरमध्ये सुद्धा तशी होळी होत नसेल जशी होळी आम्ही साजरी करायचो, त्यासुद्धा कॉलनीत आता तशी होळी होत नसेल. नांदेडमध्ये आता किती भागामध्ये अशी लाकडं चोरून होळी होते मला माहीत नाही, कारण काळ बदलला, काळानुसार स्वभाव बदलले, प्राधान्य बदललं, कशाला चोऱ्या करायच्या, बरं वाटत नाही वगैरे आता आला असेल, असा विचारसुद्धा बदलला, आता विचारही असा आला असेल जसा मी तुम्हाला म्हणतोय. आमच्या काळामध्ये खरंच मजा होती. आणि आज या होळीच्या दिवशी मला ते सगळं माझं लहानपण, बालपण, फुलेनगरमधलं किशोरवयीन माझं असलेलं वय, हे सगळं मला आठवून गेलं की आम्ही किती मजा करायचो, किती त्याच्यामध्ये एक्साइटमेंट होती, किती उत्सुकता होती.
काय घडणार आहे माहीत नसायचं, खूप मजा यायची. तर अशी ही होळी आम्ही फुलेनगरला साजरी केली. ते सगळे प्रसंग तुमच्यासमोर या निमित्ताने शेअर करावेत असं मला वाटलं. फेसबुकलाही कदाचित हा व्हिडिओ मी टाकेन, त्यासुद्धा ते त्याच्याबद्दल फेसबुकला मी पूर्वी लिहिलेलं आहे, त्याच्यामुळं मी सुरुवातीला फक्त यूट्यूबचा उल्लेख केला. परंतु फेसबुकला सुद्धा जे लोक मला नवीन जॉईन झालेत माझ्या नवीन अकाउंटला, त्यांच्यासाठी सुद्धा हा एक विलक्षण अनुभव की आता जी माझी प्रतिमा आहे तर तुम्हाला कुणाला खरं वाटणार नाही की अभिजित भैया पण चोरी करत होते का. <laughs> पण हो, तुमच्या अभिजित भैया पण चोरी करत होते, परंतु तो चोरी करण्याचा उद्देश हा वाईट नव्हता, चांगला उद्देश होता, सण साजरा करण्याचा उद्देश होता. हे सगळे असे अनुभव घेऊनच आम्ही लहानाचे मोठे झालो, म्हणूनच कदाचित आम्ही एवढे प्रगल्भ असू. आणि होळीमध्ये आपल्या वाईट प्रवृत्ती, आपल्यातल्या वाईट सवयी याचं दहन केलं पाहिजे, त्या अर्पण केल्या पाहिजेत होळीच्या त्या आगीमध्ये, आणि त्याचं आपण दहन आणि त्याग केला पाहिजे. हा संस्कार आम्हाला तेव्हापासून झाला. म्हणून जीवनामध्ये नेहमीच स्वतःमध्ये जे काही कधी कधी वाईट प्रवृत्ती जन्माला येतात त्या वाईट प्रवृत्तींचं रोजच दहन करत स्वतःला चांगलं बनवण्याचा प्रयत्न हा जीवनभर मी केला आहे. त्याच्यामुळे माझ्यासाठी जेव्हा जेव्हा म्हणून मी माझ्यातल्या वाईट प्रवृत्तीचं दहन करतो किंवा त्यांची मी आहुती देतो, तो प्रत्येक क्षण, तो प्रत्येक प्रसंग हा माझ्यासाठी होळीच असतो. धन्यवाद.